मासे खवय्यांसाठी आनंदाची बातमी. कराडच्या एन व्ही फिश कंपनीची शाखा आता पलूसमध्ये. समुद्रातील पकडलेला ताजा मासा येथे उपलब्ध. पापलेट, सुरमई, फ्रॉन्स, बांगडा, रावस, चणक, कटला इत्यादी मासे वाजवी दरात. आकर्षक स्पेशल ऑफर. खवय्यांच्या विश्वासास पात्र ठरलेल्या एन पी फिश कंपनीमध्येच. तेव्हा मासे खरेदीसाठी आजच भेट द्या. N P fish company, hotel R D R समोर, कराड तासगाव रोड, पलूस. संपर्क राहुल जाधव, नव्याण्णव पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी छत्तीस सव्वीस आणि सत्तर अठ्ठावन्न अठ्ठावन्न नव्वद सहासष्ट.
शिवाई वाचनालय पलूस येथे संत शिरोमणी रविदास अर्थात संत रोहिदास महाराज यांची सहाशे सत्तेचाळीसावी जयंती मोठ्या उत्साहात साजरी. चर्मकार समाजाचे आराध्य संत शिरोमणी रविदास महाराज. ऐसा चाहू राज में जहा मिले सबन को अन्न, छोट बडो सब सम वसे, रविदास रहे प्रसन्न, असा मानवता व एकतेचा संदेश देणाऱ्या महान संताची जयंती पलूस येथे शिवाजी प्रबोधन वाचनालयाच्या वतीने मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. प्रारंभी प्रमुख पाहुणे पश्चिम महाराष्ट्र तमाशा कलाकार संघटनेचे अध्यक्ष छाया आगर नागजकर, लोकनाट्य तमाशा मंडळातील सोंगाड्या, अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे सक्रिय कार्यकर्ते भास्कर सदाकळे यांच्या हस्ते संत रोहिदास महाराजांच्या प्रतिमेचे पूजन करून अभिवादन करण्यात आले. यावेळी आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक ब्रिगेडचे राज्य निमंत्रक मारुती शिरतोडे, राज्य सरचिटणीस हिम्मतराव मलमे, कल्पना मलमे, राज्य सल्लागार अण्णा जुगुळकर, आदित्य माळी तसेच सोशल मीडिया प्रमुख महेश मदने, वरदराज मलमे, आविष्कार मदने, राज्य संघटक पिरगोंडा पाटोळे यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी बोलताना भास्कर सदाकळे म्हणाले की संत रोहिदास महाराज यांनी देशाच्या विविध भागात फिरून आपल्या कवनातून समाजाला समतेचा संदेश दिला. त्यांचे अनेक कवने शिखांच्या गुरुग्रंथ साहिबा या पवित्र ग्रंथात समाविष्ट आहेत. संत रोहिदास महाराज, संत कबीर, संत गाडगेबाबा, संत तुकडोजी महाराज अशा महान संतांची कामगिरी ही समाजव्यवस्थेला निश्चित दिशादर्शक ठरलेली आहे. कार्यक्रमाचे संयोजन हिम्मतराव मलमे, मारुती शिरतोडे यांनी केले.
संत आणि समाजसुधारक होऊन गेले, तर त्यांनी समाजामध्ये जास्तीत जास्त प्रबोधन कसं करता येईल आणि समाजातल्या काही रूढी, परंपरा, कर्मकांड समाजातले कसे नष्ट होतील यासाठी अनेक संतांनी पुढाकार घेऊन समाजामध्ये काम केले. तसंच रोहिदास संतांनी सुद्धा आपल्या समाजाचं प्रबोधनात्मक केलेलं. आता तुम्ही सांगितले की कविता लेखन करून समाजामध्ये, तसंच अनेक संतांनी समाजामध्ये प्रबोधनाचाच हेतू घेऊन पुढे काम केलेलं आहे आणि त्यांच्या पावलावर पाऊल ठेवूनच आपण एक खारीचा वाटा म्हणून एक समाजामध्ये प्रबोधन कसं घडेल आणि समाजामध्ये परिवर्तन कसं घडेल यासाठी चळवळीमध्ये अनेक वेगवेगळ्या विभागातून आपण काम करणारे कार्यकर्ते आहोत.